नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. sangli जिल्ह्यात खासदार sanjaykaka आणि देशमुख गटातील वाद चव्हाट्यावर आलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरच संग्राम देशमुख यांनी खासदार sanjaykaka यांना जाब विचारलाय. खासदार sanjaykaka यांनी गेल्या 10 वर्षात आमच्यासोबत दुजाभाव केलाय असा गंभीर आरोप संग्राम देशमुख यांनी केलाय. संग्राम देशमुख यांच्या आरोपामुळे भाजपामधील अंतर्गत खदखद पुन्हा एकदा समोर आली आहे. त्यामुळे पृथ्वीराज देशमुख यांचे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने खासदार sanjaykaka यांना पाठबळ देणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
आमच्या कार्यकर्त्यांच्या, आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये खदखद आहे. या मतदारसंघामध्ये निधीचं वाटप असेल, या मतदारसंघातल्या आमच्या
sangli लोकसभेच्या उमेदवारीबाबत भारतीय जनता पक्षात देखील सुरुवातीपासूनच वादविवाद सुरू होते. खासदार sanjaykaka यांना तिकीट मिळू नये म्हणून देखील पक्षांतर्गत मोर्चेबांधणी झाली होती. मात्र हा संघर्ष मोडीत काढून sanjaykaka यांनी तिसऱ्यांदा भाजपचे तिकीट मिळवले. मात्र भाजपमधील अंतर्गत वाद मिटवण्यात अद्याप त्यांना यश आले नसल्याचे दिसून येते. आज कडेगाव येथे खासदार sanjaykaka यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली. या सभेतच sangli जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी थेट खासदार sanjaykaka यांच्यावरच हल्लाबोल केला. काका, गेल्या 10 वर्षात तुम्ही आमच्या कार्यकर्त्यासोबत दुजाभाव केला आहे असा आरोप करत देशमुख गटाची खदखद बाहेर काढली. संग्राम देशमुख म्हणाले,
मी एवढ्यासाठीच आठवण करून दिली. खऱ्या अर्थानं पृथ्वीराज बाबांच्या रूपानं आम्ही सगळ्यांना उद्या ह्या आत्ताची असणारी लोकसभा पृथ्वीराज बाबांना मिळावी असा आमचा सगळ्यांचा आग्रह होता. आम्ही मनापासून प्रयत्न करत होतो, पण साहेब तिकीट मिळालं नाही. पुन्हा एकदा sanjaykakaंना आपण संधी दिली. साहेब, मी या ठिकाणी आपल्याला तमाम या संपतराव देशमुख अण्णांची असणारी जिगरबाज स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला आश्वस्त करतो, या मतदारसंघामध्ये एक मत सुद्धा मी कमी पडून देणार नाही अशा पद्धतीची ताकद या निमित्तानं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी, पुन्हा एकदा त्यांना तिसऱ्यांदा आपण खासदार sanjaykakaंना खासदार करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पण खऱ्या अर्थानं साहेब, आजचं व्यासपीठ एवढ्यासाठी आपण उपस्थित आहात, खासदार sanjaykaka पण या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे जिल्ह्याचे सगळे गाडगे साहेब असतील, सगळे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. काका, आम्हाला तुम्हाला एक जाब विचारायचा, गेली 10 वर्षामध्ये काही असो, मी आपल्याला कोणत्याही प्रकारची आमची तक्रार नाही, पण काही गोष्टींची चर्चा झाली पाहिजे म्हणून मी या ठिकाणी आपल्याला जाब विचारू शकतो. आमच्या कार्यकर्त्यांच्या, आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये खदखद आहे. या मतदारसंघामध्ये निधीचं वाटप असेल, या मतदारसंघातल्या आमच्या कार्यकर्त्यांचं असेल, यांना सगळ्यांना दुजाभाव दिला गेला. हा दुजाभाव दिल्यामुळं खऱ्या अर्थानं आमच्या मनामध्ये शंका आहे. काका, जाब एवढ्यासाठी विचारतोय की येणाऱ्या काळामध्ये मागच्या वेळी सुद्धा लोकसभेत साहेब आम्ही ताकदीनं काम केलं, प्रचंड मताधिक्य देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला, काका सुद्धा तिची कबूल करतील. पण काही मंडळींचं मत असं आलं की आम्हाला शेजारच्या पार्टीनं मदत केली. आम्हाला म्हणायचं नाही मदत केली घेतली पाहिजे, कोणाची घ्यावी आमचं ऑब्जेक्शन नाही, पण प्रामाणिकपणे रात्रीचा दिवस करणारा जिगरबाज कार्यकर्ता कुठंतरी नाराज होतो. आणि म्हणून माझी आपल्याला नम्रपूर्वक एवढीच विनंती आहे, इथून पुढच्या काळामध्ये, कारण हेच एकमेव व्यासपीठ आहे साहेब आपण उपस्थित, म्हणून इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये काय करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या आम्ही पृथ्वीराज बाबा असो, आम्ही सगळे कार्यकर्ते आम्ही प्रामाणिकपणे आम्ही सोबत आहोत. रात्रीचा दिवस या ठिकाणी करू, पण परत कधी दुजाभाव होता कामा.
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी खासदार sanjaykaka Patil आणि माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्यातील वाद मिटवला असल्याचे सांगण्यात येत असले तरी अजून देखील या दोन्ही गटात संघर्ष सुरू असल्याचे आज दिसून आले. त्यामुळे अंतर्गत वाद विसरून कडेगावातील देशमुख गट खासदार sanjaykaka यांना पूर्ण ताकदीने पाठबळ देणार की नाही असा सवाल उपस्थित होत आहे.